एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याला एक दहा वर्षाची मुलगीसुद्धा होती. आता तो जो नवरा आहे तो एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करत होता, घराचा उदरनिर्वाह करत होता. तर ती जी महिला आहे ती सुद्धा एका ठिकाणी पेंटिंगचं काम करायची आणि घराचा उदरनिर्वाह करायची. अशा पद्धतीनं यांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र त्या ठिकाणी राहणारी ती जी विवाहित महिला आहे त्या महिलेची ओळख तिच्यापेक्षा लहान एका तरुणासोबत झालेली होती. ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालेलं होतं. आणि जेव्हा त्या महिलेचा नवरा हा हॉटेलमध्ये कामाला जात होता तेव्हा मात्र ती तिच्या मित्राला घरी बोलत होती. एक दिवस त्याच पद्धतीनं त्या विवाहित तेहतीस वर्षीय महिलेनं तिचा नवरा जेव्हा कामाला गेला आणि मुलगी जेव्हा शाळेत गेली तेव्हा तिच्या मित्राला घरी बोलवलं आणि घरी बोलवल्यानंतर दोघांनी सोबत बसून दारू पिली आणि दारू पिल्यानंतर दोघंजणं नशेमध्ये टुल्ल झाले, एकमेकांसोबत मनमोकळ्यापणानं गप्पा मारू लागले. पण मात्र गप्पा मारत असताना तो जो तरुण आहे त्या तरुणाच्या भावना जागृत झाल्या आणि त्यानं त्या महिलेसोबत नको ते कृत्य करण्यासाठी तिला विचारलं, म्हणजे तिच्याकडं शरीर सुखाची मागणी केली. आता शरीर सुखाची मागणी केल्यानंतर त्या महिलेनं त्या गोष्टीला विरोध केला आणि मग त्या तरुणानं त्या महिलेला खाली पाडलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूरची. नागपूरमधील हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणारं आनंदनगर आहे आणि याच आनंदनगरमध्ये राहणारी एक तेहतीस वर्षीय विवाहित महिला आहे. तिचं लग्न झालेलं आहे, तिला एक नवरा आहे आणि दहा वर्षाची मुलगीसुद्धा आहे. तिचं तिच्या नवऱ्याचं आणि तिच्या मुलीचं सुखात सगळं चालू होतं, सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र एक दिवस सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जेव्हा त्या महिलेचा नवरा वेटर काम करण्यासाठी हॉटेलमध्ये गेला तेव्हा ती महिला घरी एकटीच होती आणि तिची जी दहा वर्षाची मुलगी आहे ती सुद्धा शाळेत गेली. साडे अकराच्या सुमारास घरी कोणी नव्हतं, महिला एकटी होती. आता नवरा सकाळी कामाला गेला म्हणल्यावर थेट संध्याकाळी उशिरा घरी येईल याची खात्री तिला होती आणि मुलगी शाळेत आता गेली तर साडेपाच पाच वाजेपर्यंत वापस येईल हे सुद्धा त्या महिलेला माहीत होतं आणि महिला घरी एकटी होती. तेवढ्यात तिच्या एका रोहित नावाच्या मित्राचा फोन आला. तो तरुण होता पंचवीस वर्षाचा, प तरुण पंचवीस वर्षाचा होता, ही महिला तेहतीस वर्षाची होती. दोघंजण एका ठिकाणी पेंटिंगचं काम करत होते. त्या ठिकाणी या दोघांची ओळख झाली होती आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं होतं. एकमेकांचे मोबाईल नंबर घेतलेले होते.
मग साडे अकरा वाजता त्या रोहित नावाच्या तरुणाचा या महिलेला फोन आला आणि फोन आल्यानंतर तो तिला बोलू लागला. तेव्हा त्या महिलेनं सांगितलं, घरी कोणी नाही, तू काय कर, घरी ये. आता त्या महिलेनं बोलवल्यामुळं हा तरुण तात्काळ त्या महिलेच्या घरी गेला आणि घरी गेल्यानंतर त्या महिलेबरोबर गप्पा मारू लागला. आता महिलेबरोबर गप्पा मारत असताना त्या महिलेनं त्या तरुणाला दारू आणायला पाठवलं. तिनं सांगितलं, जा दारूची एक बॉटल घेऊन ये, दोघंजण या ठिकाणी बसून पिऊ. आता त्या तरुणानं त्या महिलेचं ऐकलं आणि तो दारूची बॉटल आणण्यासाठी दुकानात गेला. दुकानात गेला, दारूची बॉटल आणली, घरी आणून दोघा जणांनी दारू पिली. मग दारू पिल्यानंतर जेव्हा दोघा जणांना नशा चढली तेव्हा त्यानं त्या महिलेकडं थेट शरीर सुखाची मागणी केली. आता महिलेकडे शरीर सुखाची मागणी केल्यानंतर त्या महिलेनं त्याला विरोध केला. मग विरोध केला तरी हा तिला बळजबरी झटू लागला, तिला खेटण्याचा प्रयत्न करू लागला. मग त्या महिलेनं त्याला विरोध केला, दूर ढकललं आणि दूर ढकलल्यानंतर याला राग आला. मग यानं त्या महिलेला धरलं आणि दणकन खाली पाडलं. खाली आपटल्यानंतर त्या महिलेचं टोकं जमिनीवर आदळलं आणि तिच्या कानामधून रक्त आलं. आता कानातून रक्त आल्यानंतर तिला राग आला आणि ती ठिकाणी आरडाओरड जोरजोरात करू लागली. आरडाओरड करू लागली म्हणून हा तात्काळ त्या ठिकाणाहून निसटला आणि तिथून थेट पळून गेला. मग घरापासून पळून गेल्यानंतर काही अंतरावर तो गेला की लगेच त्याच्या लक्षात आलं की त्याचा मोबाईल तर त्या महिलेच्या घरामध्येच विसरलेला आहे. मग मोबाईल विसरला म्हणून तो पुन्हा वापस त्या महिलेच्या घरात आला. आता पुन्हा वापस आल्यानंतर त्या महिलेला पुन्हा त्याचा राग आला की आता नेमका छेव गेला आणि पुन्हा वापस कशासाठी आला म्हणून म्हणून महिलेनं पुन्हा आरडाओरड करायला सुरुवात केली. मग पुन्हा आरडाओरड करायला सुरुवात केल्यानंतर याला मात्र आता प्रचंड राग आलेला होता, कारण की ती त्याच्या ओळखीच होती आणि त्यालाच विरोध करत होती. मग याला राग आल्यामुळं हा थेट त्या महिलेच्या जवळ गेला, तिचं तोंड दाबलं आणि तोंड दाबल्यानंतर बाजूला असणारी जी एक ओढणी घेतली आणि त्या ओढणीनं महिलेचा गळा आवळला आणि गळा आवळून तिला ठार केलं आणि ठार केल्यानंतर तिला कॉटवर टाकलं आणि कॉटवर टाकल्यानंतर त्या महिलेच्या शरीरावरचे कपडे काढायला सुरुवात केली आणि कपडे काढल्यानंतर त्या मृतदेहासोबत, त्या महिलेच्या मृतदेहासोबत त्या तरुणानं नको ते कृत्य केलं. नको ते कृत्य त्यानं त्याचं जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत त्या महिलेच्या मृतदेहासोबत केलं. आणि त्याचं मन भरल्यानंतर पुन्हा त्या महिलेला जसेच्या तसे कपडे त्यानं घातले आणि कपडे घातल्यानंतर त्या ठिकाणाहून तो पळून गेला, फरार झाला, पसार झाला. आता इकडं तो पसार झाला होता, पण मात्र या संपूर्ण घटनेची माहिती जेव्हा पोलिसांपर्यंत पोहोचलेली होती तेव्हा पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण गोष्टीचा पंचनामा केला होता आणि तांत्रिक तपाससुद्धा केला होता. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तात्काळ तांत्रिक तपास केला. महिलेच्या मोबाईलवरून ती कोणासोबत बोलतेय, काय बोलतेय या सगळ्या कॉल डिटेल्सवरून त्या तरुणाचा शोध घेतला आणि तात्काळ त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं. जेव्हा घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं तेव्हा त्यांना हे संपूर्ण घडलेली घटना सांगितली आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. आता ती महिला विवाहित होती, लग्न झालेलं होतं, दहा वर्षाची मुलगी होती, सगळं काही सुरळीतपणे सुखामध्ये चालू होतं. पण मात्र तेहतीस वर्षीय त्या महिलेला पंचवीस वर्षीय तरुणाचा नाद लागलेला होता आणि या लागलेल्या नादामुळं तिचा जीव गेलेला होता. दुसऱ्या तरुणासोबत दारू पेली म्हणून त्यानं शरीर संबंधाची मागणी केली, हे सगळं प्रकरण घडलं होतं. पण मात्र त्या तरुणानं ज्या पद्धतीनं केलंय तो सुद्धा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, कारण की त्यानं सुद्धा त्या महिलेच्या नादी लागायला नव्हतं पाहिजे. मैत्रीपुरतं ठीक होतं, पण मात्र त्याच्यापेक्षा वयानं मोठा असणाऱ्या महिलेचा आदर करायचं सोडून तिच्याकडं शरीर संबंधाची मागणी करणं योग्य आहे का? आणि मागणी केल्यानंतर तिलाच मारून, तिलाच ठार करून तिच्या मृतदेहासोबत संबंध ठेवल्यामुळं त्याची मानसिकता किती पद्धतीनं खराब झाली आहे हे सुद्धा या ठिकाणी लक्षात येतं. म्हणून त्याच्यावर सुद्धा कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी अनेकांनी केलेली आहे. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.